सामान्य माणसाचे एखादे प्रकरण कोर्टामध्ये सुरू असेल, मग ते डिस्ट्रिक्ट कोर्ट असो, हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, तर ते आपल्या प्रकरणासंदर्भात सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपण ऑनलाईन घरी बसल्या बसल्या कशा पद्धतीनं पाहू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण, स्वागत आहे तुमचं आपल्या Legal One YouTube चॅनलवर. आपलं प्रकरण ऑनलाईन घरी बसल्या बसल्या कसं पाहायचं? सुरुवातीला आपण गुगलवर जाऊन सुप्रीम कोर्ट हे सर्च करायचं. सुप्रीम कोर्ट सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्या वेबसाईटवर आपण टच केलं की आपल्याला त्या सुप्रीम कोर्टचं जे डॅशबोर्ड आहे ते डॅशबोर्ड आपल्याला शो होईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला होम आहेत किंवा तुम्हाला जजेस पाहायचे असेल किंवा मग जजमेंट पाहायचे असेल, वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला सुप्रीम कोर्टच्या वेबसाईटमध्ये दिसतील. त्याच्यामध्ये बघा कॉज लिस्ट आहे, त्याच्यामध्ये Case Status आहे, ऑर्डर काय काय झाल्या, जजेस काय, ई फायलिंग किंवा विविध त्या वेबसाईटच्या डॅशबोर्डवर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. त्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर जे डॅशबोर्ड दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये वेगवेगळे तुमचं कोर्टाचं कॅलेंडर वेगळं आहे किंवा मग वॅकेशन्स, नोटिफिकेशन्स, इतर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपल्या केस संदर्भात किंवा केसचा स्टेटस कसा पाहायचा. त्याच्यामध्ये सेकंड जो पर्याय दिलेला आहे त्याच्यात Case Status, या केस स्टेटसवर क्लिक करायचं आणि आपलं Case Status कशा पद्धतीनं पाहायचं ते आपल्याला दिसून येईल. आपल्याकडे डायरी नंबर असेल किंवा केसचं स्टेटस नंबर किंवा आपला केस नंबर असेल तर त्या केसच्या नंबरवरून आपल्याला ते पाहता येईल. त्याच्यामध्ये बघा Case Status पाहत असताना केस स्टेटसवर क्लिक केल्यानंतर केस नंबरवरून आपल्याला पाहायचं असेल तर ते पाहून घ्यायचं. सुरुवातीला सिलेक्ट केस टाईप या ऑप्शनमध्ये जाऊन आपली केस कोणत्या प्रकारची आहे, सिव्हिल मॅटर आहे की क्रिमिनल मॅटर आहे की एस एल पी आहे की रिट पिटिशन आहे हे पाहायचं आणि ते ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर केस नंबरमध्ये आपला केसचा नंबर टाईप टाईप करायचं आणि कोणत्या वर्षी आपण सुप्रीम कोर्टामध्ये ते केस दाखल केले ते त्याच्यामध्ये एंटर करायचं. आणि ज्या कॅप्चर दिल्या आहे ते कॅप्चरमध्ये प्लस आहे, मायनस आहे किंवा जे अंक दिलेलं आहे ते आपण टाईप करून घ्यायचं आणि सर्च करायचं. जर तुमचं त्या मॅटरमध्ये जर काही चुका झाला असेल तर ते not found दाखवेल, कारण तुमचं केस सापडले नाही असं दाखवेल. परंतु तुम्ही परफेक्ट तुमचं केस नंबर आणि केसचं जे प्रकार आहे ते केस प्रकार आणि वर्ष आणि कॅप्चर कोड जर परफेक्ट जर टाकलं तर तुमचं केसचं स्टेटस ॲटोमॅटिकली येऊन जाईल, जसं तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे. आता बघा याच्यामध्ये ते Case Status निवडलं, त्याच्यामध्ये एस एल पी प्रकार निवडला, याच्यामध्ये आला आहे हे रमन सहानी यांची ही केस आहे, respondent the state of Chhattisgarh विरोधातली. त्याच्यामध्ये बघा केस पिटिशनर नेम नेम त्याच्यानंतर रिस्पॉन्डंट नेम, त्याच्यानंतर त्या स्टेटस काय आहे तुमचा केसचा ते दिसतील. बघा याच्यामध्ये आता त्याच्यानंतर डिटेल्समध्ये गेल्यानंतर या केसचं सगळी डायरी नंबर, केस नंबर, त्याच्यानंतर लास्ट डेट कोणती झाली आणि स्टेटस. बघा या मॅटरचं डिस्पोज हा स्टेटस दाखवतो आहे, तर हे स्टेटस तुम्हाला त्याच्यामध्ये स्पष्ट दिसेल की तुमचं मॅटरचं काय अपडेट आहे आणि यानुसारच तुमचं सगळं तुम्हाला त्याची डिटेल्स माहीत पडून जाईल. हे बघा याच्यामध्ये पिटिशनर कोण आहे, रिस्पॉन्डंट किती आहे, त्याच्यानंतर पिटिशनरचे ॲडव्होकेट कोण आहे, रिस्पॉन्डंटचे ॲडव्होकेट कोण आहे, ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या या ऑनलाईनच्या सुप्रीम कोर्टच्या Case Status या ऑप्शनवर तुम्हाला दिसतील.
या व्यतिरिक्त आपल्या केस संदर्भात अजून आपल्याला डिटेल्स पाहायचे असेल, म्हणजे आपली लास्ट डेट कधी झाली, कोणत्या तारखेला आपली लास्ट डेट झाली, त्याच्यामध्ये काय ऑर्डर झाले आहे किंवा मग त्या डेटला काय प्रकरणामध्ये काय झालं आहे किंवा मग आपल्याला अजून आपल्या केस संदर्भात जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतील दिसत असेल ते पर्याय आपल्यासाठी उपलब्ध असतात. अनेकदा काय होतं, बऱ्याचशा लोकांना आपलं केस नंबर माहीत नसतं, त्याच्यामुळं काय आपल्याला केसचा स्टेटस पाहायचं असेल तर काय पर्याय, तर आपल्याला पार्टी नेमवरून सुद्धा आपल्याला पाहायचा पाहता येतो. त्याच्यामध्ये आपल्या पिटिशनर किंवा रिस्पॉन्डंटचं नाव आपण त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट नेम आल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं कोणत्या वर्षामध्ये आपण ते केस दाखल केली ते बघायचं आणि आपलं स्टेटस काय, म्हणजे डिस्पोज झालं आहे, पेंडिंग झाली आहे, पेंडिंग आहे, हे बघून कॅप्चर कोड त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचं. ते केल्यानंतर आपण मॅटरला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर ॲटोमॅटिकली आपल्याला त्या केसची डिटेल्स आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतो. आता सर्च केल्यानंतर बघा तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे, आपण जे केसचं पिटिशनर नेम टाकलं होतं त्या नेमनुसार त्याचं आपलं केसची डिटेल्स आपल्या स्क्रीनवर आपल्याला आलेली आहे. याच्यामध्ये काय काय झालं आहे काय काय नाही ते अजून डिटेल्समध्ये पाहायचे असेल तर व्ह्यूमध्ये ऑप्शन ओपन करायचं आणि आपल्याला डायरी नंबर, केस नंबर किंवा मग आपल्याला पिटिशनर, रिस्पॉन्डंट जे आपण माहिती आधी केस स्टेटसवरून पाहिली तेच प्रकार आपल्याला पार्टी नेमवरून पाहता येतं. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सामान्य लोकांना ती माहिती पोहोचेल.